नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मराठवाड्यातला किंवा महाराष्ट्रातला एक मोठा आर्थिक घोटाळा म्हणून इतिहासात ज्या काही घोटाळ्यांची नोंद होईल त्यामध्ये ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये सुरेश कुटे यांनी जो काही अपहार केलाय तीन साडेतीन हजार कोटी रुपयांचा, त्याची देखील निश्चितपणे नोंद होणार हे आता नक्की झालंय. सुरेश कुटे यांनी ज्या बेमालूम पद्धतीनं अगदी दोन हजार बारा तेरा पासूनच ठेवीदारांच्या ठेवी ह्या स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी किंवा पर्सनल ॲसेटसाठी वापरायला सुरुवात केली, तेव्हापासूनचा जर का संपूर्ण धांडोळा घेतला, संपूर्ण जर का अभ्यास केला तर सुरेश कुटे यांनी प्रत्येक वेळी त्यांना त्यांच्या या कामात जे काही अडथळे येतील ते मनी आणि मसल पॉवरच्या जीवावर दूर केले. मात्र शंभर अपराध भरल्यानंतर, पापाचा घडा भरल्यानंतर एक ना एक दिवस हिशोब हा होतोच असं जे म्हणतात, तसाच प्रकार सुरेश कुटेंच्या बाबतीत झाला. आजही सुरेश कुटे पोलीस कोठडीत असताना ठामपणे हे सांगतायत की पैसे येणार आहेत, मी चार वाजेपर्यंत पैसे वाटप करेल, मी संध्याकाळपर्यंत पैशाची व्यवस्था करेल. मात्र गेल्या पंधरा वीस दिवसात पोलीस कोठडीत असताना एक छदामही त्यांना आणता आलेला नाही. बरं, त्यांनी लोकांचे पैसे दिले म्हणून त्यांच्यावरचे गुन्हे कमी होतील किंवा त्यातून न्यायालय त्यांना फार शिक्षा न लावता थोडीफार सहानुभूती दाखवेल असं मानूया. पण जो विश्वास गमावलाय ना सुरेश कुटेंनी, तो पुन्हा परत कधीच मिळवता येणार नाहीये. आपल्या भागातला आपला मराठी माणूस म्हणून लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी मात्र the kute group असेल, तिरुमला ऑइल इंडस्ट्री असेल किंवा ज्ञानराधा असेल, या तिन्हीच्या माध्यमातून सर्वसामान्य बीडकरांची, सर्वसामान्य ठेवीदारांची, ज्ञानराधामध्ये पैसे ठेवणाऱ्या लोकांची सगळ्यांची दिशाभूल केली आणि फसवणूक केली. आम्हाला तर इथपर्यंत माहिती मिळालेली आहे की कुटेंनी कर्नाटक असेल किंवा एम पी असेल किंवा गुजरात असेल, अहमदाबाद असेल, या भागातून देखील जो काही कच्चा माल मागवलेला होता त्यांच्या the kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीसाठी, त्यांचे देखील, त्या वेंडरचे देखील आठ आठ नऊ नऊ महिन्यापासून पेमेंट थकलेले आहेत. एक उलगडा ना कुटे करतायत ना त्यांचे सी ए किंवा वकील करतायत की एका इन्कम टॅक्सच्या रेडमुळे किंवा एका इन्कम टॅक्सच्या सर्चमुळे असा कुठलं आभाळ फाटलं किंवा असं कसं कुठलं आभाळ कोसळलं की ज्यामुळं कुटेंचा सगळाच व्यवहार ठप्प झाला. ठीक आहे, अफवा पसरली, ज्ञानराधाला त्याचा फटका बसला, आपण ते समजू शकतो. पण the kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीचं सगळं प्रोडक्शनच ठप्प व्हावं असं काय झालं?
तर त्यामागचं खरं कारण हे आहे की प्रोडक्शन केलंच जात नव्हतं. प्रोडक्शन हे फक्त आणि फक्त बाहेरून माल आणायचा, लेबल चिटकवायचे आणि बाहेर माल पाठवायचा. म्हणजे आम्हाला जी प्राप्त माहिती मिळाली आहे की त्यांचा जो गंगापूरचा प्लांट आहे त्या गंगापूरच्या प्लांटमध्ये फक्त भिंती उभा केलेल्या होत्या, वॉल कंपाऊंड उभा केलेलं होतं, स्ट्रक्चर उभा केलेलं होतं, थोडीफार मशिनरी उभा केलेली होती आणि एक आठ पंधरा दिवसाला त्या गंगापूरच्या प्लांटवर एखादं ऑइलचं टँकर वगैरे पाठवलं जायचं आणि स्प्रे मारला जायचा त्या सगळ्या मशिनरीवर की आजूबाजूच्या लोकांना असा भास व्हावा की या ठिकाणी खरोखरच ऑइलचं उत्पादन केलं जातं. इतकी धूळफेक कुटेंनी केल्याच्या चर्चा आणि कहाण्या आता मार्केटमध्ये येत आहेत. आता यामध्ये आणखी एक गोष्ट आम्ही आज मांडणार आहोत की जिल्हा प्रशासन किंवा जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडून या प्रकरणामध्ये अत्यंत संवेदनशील भूमिका घेतली जाईल आणि सर्वसामान्य ठेवीदारांना त्यांचा पैसा मिळवून देण्यासाठी कायदा आणि त्या व्यतिरिक्तच्या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांची पॉवर वापरून लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले जातील असं वाटलं होतं. मात्र ज्या जिल्हाधिकारी होत्या दीपा मुधोळ मुंडे या नेमका कोणत्या कामात व्यस्त होत्या की ज्यामुळं त्यांना बीड जिल्ह्यातील लाखभर लोकांचं दुःख कळू शकलं नाही. आता जे नवे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे बीडमध्ये रुजू होत आहेत त्यांच्याकडे आमची एक विनंती आहे किंवा या सर्व ठेवीदारांच्या वतीनं आम्ही त्यांना आवाहन करू इच्छितो. अविनाश पाठक यांच्याबद्दल जी चर्चा आहे किंवा जो अनुभव आहे की ते सर्वसामान्य माणसाचं काम करण्यासाठी प्राधान्य देतात, त्यात कुठलेही आडेवेडे घेत नाहीत. कायद्यामध्ये ते काम कसं बसवता येईल या पद्धतीनं त्या व्यक्तीला गाईड करतात किंवा त्या पद्धतीनं ते काम करून देतात आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या कष्टाचा, घामाचा जो पैसा या कुटेंसारख्या बड्या धेंडाने खाल्लाय आणि ढेकर देखील दिलेला नाही, त्यांच्यावर जिल्हाधिकारी म्हणून काहीतरी ॲक्शन पाठक यांनी घ्यावी असं आम्हाला वाटतं. कारण जिल्हाधिकारी यांना ज्या अधिकार आहे, त्यांना जी पॉवर आहे ती अनभिषिक्त आहे. त्यांनी जर का ठरवलं तर ते कुटेंच्या बाबतीत कुटेंचं जे काही कुटे सांगतायत की आरबीआयनी होल्ड लावलेला आहे, एच एस बी सी बँकेशी बोलणं चालू आहे, गव्हर्नरशी बोलणं चालू आहे, ह्या खऱ्या गोष्टी आहेत का की या सगळ्या फेक गोष्टी आहेत? कुटेंनी नेमका कुठल्या कुठल्या कर्जदारांना कर्ज वाटप केले, त्या कर्जदारांची यादी एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः हातात घेऊन, ताब्यात घेऊन पब्लिक डोमेनवर टाकून द्यावी.
कुटेंनी त्यांच्या ज्या काही इंडस्ट्रीज होत्या त्या खरोखरच रन होत्या का, ते कुठून कच्चा माल आणत होते, त्या त्यांचा जो प्रोडक्शन केलेला माल आहे तो कुठं विक्री केला जात होता, त्यासाठीचं नेटवर्क काय होतं. ज्या कुटेंना महिन्याला पाच दहा वीस पंचवीस पन्नास करोड रुपये फायदा दाखवला जायचा, त्या कुटेंचा जो काही खर्च होता तो ॲडवरचा, म्हणजे माधुरी दीक्षित असेल, नाना पाटेकर असतील, सचिन सुप्रिया पिळगावकर असतील, यांच्यासारख्या सेलिब्रिटींवर करोडो रुपये जाहिरातीसाठी खर्च केले गेले. या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची खरेदी असेल, त्यांच्या सोबत असलेले बाउन्सर्स असतील, अर्चना कुटे यांचा किंवा आर्यन कुटे, सुरेश कुटे यांचा जो थाट होता, या सगळ्या गोष्टींची चौकशी जिल्हाधिकारी म्हणून अविनाश पाठक यांनी करावी असं सर्वसामान्य ठेवीदारांना वाटतंय. अविनाश पाठक यांनी जर का ठरवलं तर ते दूध का दूध पाणी का पाणी करतील, यात आम्हाला तरी शंका नाहीये. कारण पाठक यांचा लौकिक असा आहे की पाठक यांनी औरंगाबाद विभागीय आयुक्त कार्यालयात असिस्टंट कमिशनर असताना त्यांच्याकडं जो विभाग होता त्या विभागाअंतर्गत जे काही इनामी जमिनीची प्रकरणं आहेत, म्हणजे मंदिराच्या इनामी जमिनी असतील किंवा इतर इनामी जमिनीचे जे प्रकरणं आहेत, त्यामध्ये पाठक यांनी जे काही निकाल दिलेले आहेत ते सर्वोच्च न्यायालयात देखील कायम राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, कारण जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा पालक म्हणून पाहिला जातो आणि पाठक यांचा बीड जिल्हावासियांचा अनुभव तसा खूप चांगला आहे. पाठक यांनी यापूर्वी देखील काम केलेलं आहे, जिल्हा परिषदमध्ये वर्षभर त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवलेली आहे. त्यामुळं या सुरेश कुटेसारख्या व्यक्तीला जो काहीच बोलत नाहीये, मूग गिळून गप्प आहे, लोकांचे पैसे खाऊन आपण किती प्रामाणिक आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला सुतासारखं सरळ करण्यासाठी पाठक यांनी कायद्यातील जेवढे काही तरतुदी असतील त्याचा अभ्यास करावा, त्याचा कीस पाडावा, पण सर्वसामान्य ठेवीदारांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.